अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. तीस मार्च दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी गुढीपाडवा आहे. अर्थात चैत्र नवरात्रीला आणि रामनवरात्रीला सुद्धा सुरुवात होणार आहे. आपल्या सगळ्यांना या दिवशी महिलांनी आपल्या घरात काही उपाय करायचे आहेत, सेवा करायची आहे. सुरुवात करूया. सगळ्यात आधी उठल्यावर आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकावी. असं म्हटलं जातं, एखाद्या शुभ दिनी जेव्हा तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकली तर तुमचा शुक्र हा बलवान होतो. आणि रोज शक्य नसेल तर जेव्हा ही सणवार येतो तेव्हा चिमूटभर हळद आवर्जून टाकावी. गुढीपाडवा असो, अक्षय तृतीया असो, या दिवशी हा उपाय नक्की करा. म्हणजे आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून आंघोळ करा. दुसरं, उठल्यावर सूर्याला अर्घ्य द्यायचंय, सूर्याला जल अर्पण करायचंय. या या सेवा सगळ्यांनी करायच्या. स्त्री पुरुष असा कुठलाही भेदभाव नाही. सगळ्यांनी आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकायची. आणि जर वैज्ञानिक दृष्ट्याने बघितलं तर आपण हळद हे खूप चांगलं काम करत असतं. आपल्या शरीरासाठी जे काही जीवाणू, विषाणू, किटाणू असेल तर त्याचा नाश करत असतो. म्हणून हळद अतिशय महत्त्वाची आहे. दुसरं, सूर्याला अर्घ्य देणं हे कॉन्फिडन्स वाढावा, आत्मविश्वास वाढावा, मान सन्मान मिळावा म्हणून रोज सूर्याची उपासना केली जाते. पण गुढीपाडवा हा सुद्धा आपल्या सूर्यदेवाला अर्घ्य देण्यासाठी असतो आणि सूर्यदेवाची पूजा करण्यासाठी सुद्धा महत्त्वाचा दिवस मानला जातो. म्हणून सूर्यदेवाची उपासना या दिवशी तेवढीच महत्त्वाची. तिसरं, देवाची पूजा. अर्थात आपल्याला काय करायचंय, सकाळी उठून स्वतःचं आवरून, झाडून, फरशी पुसून, घरातली स्वच्छता करून गुढी उभारायच्या आधी देवपूजा करायची, नंतर गुढी उभा करायची असते. याचं कारण तुम्हाला सांगते, जेव्हा गुढी आपण जेव्हा आपल्या घरात गुढी उभारतो त्याच्या आधी गणपती बाप्पांची पूजा, कुलदेवाचा मानसन्मान म्हणजेच काय त्यांची पूजा, त्यांच्या साक्षीने गुढी उभार उभा करायची असते. गुढी हे चैतन्याचंच प्रतीक आहे. गुढी हे मांगल्याचं प्रतीक आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीमध्ये प्रजापतीच्या लहरी खूप जास्त प्रमाणात समावलेल्या असतात आणि त्या आपल्यापर्यंत याव्या म्हणून या दिवशी उपाय आणि सेवा पूजा अर्चा करायची असते. देवपूजा झाल्यानंतर तुम्ही गुढी उभा करायची आहे. आपले मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढावा, हळदीने स्वस्तिक काढा. या दिवशी माता लक्ष्मीने आपल्या घरात प्रवेश करावा म्हणून उंबरठ्यावर हळदीचं लेपन करू शकता. मुख्य दरवाजा स्वच्छ करावा. मुख्य दरवाजावर कुंकवाने स्वस्तिक काढा. तुमच्या घरात जर तोरण असेल तर मग तुम्ही डहाळ्याचं म्हणजे आंब्याचे डहाळे असतात त्याचं तोरण लावू शकता, अशोकाचं तोरण लावू शकता किंवा साधं आपलं जे तोरण असतं कवड्यांचं ते सुद्धा तुम्ही लावू शकता. जे तुमच्याकडे अवेलेबल आहे ते तुम्ही लावू शकता. ते तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर तो मुख्य दरवाजावर छोटासा दिवा लावा. खूप लोक आहे की जे ब्रह्ममुहूर्तावर उभी गुढी गुढी उभी करतात आणि त्याच्या आधी देवपूजा करत असतात. म्हणून या दिवशी खरं तर लवकर उठून सगळे नित्यकर्म आपल्याला आवरायचे आहे. या दिवशी ज्या गोष्टी तुम्ही खरेदी करणार आहे, आता ज्या गोष्टी तुम्ही आदल्या दिवशी किंवा एक दोन दिवस आधी खरेदी केली तरी चालेल, पण गुढीपाडव्याच्या दिवशी त्याची पूजा अर्चा करायची आहे. जे तुमच्याकडे आहे, जे तुम्हाला घ्यायची इच्छा आहे त्याची तुम्ही पूजा तुम्ही गुढीपाडव्याला करावी.
ह्या दिवशी ब्रह्मदेवाने या सृष्टीची उत्पत्ती केली आहे असं म्हटलं जातं, म्हणून हा दिवस तेवढाच महत्त्वाचा आहे. पूजा अर्चा सेवा उपाय या गोष्टी करायच्या आहेत. तर बघा, या दिवशी आपण भिजवलेली हरभऱ्याची डाळ, धने आणि कडुलिंब आणि गूळ याचे नैवेद्य दाखवले जातात. आता हे जर शास्त्रीयरित्या बघितलं तर खरं सांगू का, उन्हाळा खूप जास्त बाधतो. लहान मुलांना काय होतं, मोठ्या माणसांना पण त्याचा त्रास होतो. तर गुढीपाडव्याच्या दिवशी लिंबाच्या पाल्याला खूप महत्त्व आहे, म्हणून या दिवशी थोडा तरी लिंबाचा पाला चावावा, जेणेकरून आपल्याला उन्हाळा बाधत नाही. जो काही नैवेद्य दाखवलेला असतो गूळ, हरभरा, हरभरा डाळीचा, तो सुद्धा थोडा थोडा खायचा आहे, जेणेकरून आपल्याला उन्हाळा बांध बाधणार नाही. आता जो कडुलिंबाचा पाला आहे, जेव्हा आपण गुढी खाली उतरवतो, गुढीला खाली उतरवतो, त्या गुढीमध्ये संपूर्ण प्रजापती लहरी खूप जास्त प्रमाणात आकृष्ट झालेल्या असतात. तर आता त्याच्यातलं गुढीला जो तांब्या आपण वापरतो, जो कलश असतो आपण गुढीसाठी वापरतो, तर तो कोणी चांदीचा किंवा तांब्याचा, पितळचा जे तुमच्याकडे आहे किंवा स्टीलचा जो तांब्या असणार आहे, तो तुम्हाला जेव्हा खाली गुढी उतरवाल त्यावेळी तो पूजा करून तेव्हा तो तांब्या उतरवायचा आहे. या दिवशी दानधर्म दानधर्माला सुद्धा महत्त्व आहे. त्या प्रजापती लहरी त्या तांब्यामध्ये खूप जास्त प्रमाणात समाविष्ट झालेल्या असतात. त्याच्यामध्ये तुम्ही गहू, तांदूळ कुठलंही एक धान्य घेऊन ते तुमच्या घरात जे आहे ते तुम्ही त्या तांब्यामध्ये पूर्ण भरून घ्यायचं आहे आणि तो तांब्या तुम्ही देवासमोर ठेवायचा आहे. तर त्या त्याच्यामध्ये जे आपण धान्य टाकणार ते पूर्ण कलशामध्ये भरायचं आहे. त्याच्यात दोन हळकुंड ठेवायचे आणि यथाशक्ती दक्षिणा तुम्ही म्हणजे अगदी दोन चार दोन रुपये, चार रुपये, पाच रुपये जे तुम्हाला यथाशक्ती दक्षिणा ठेवायचे ते तुम्हाला ठेवून देवासमोर हा कलश ठेवायचा आहे. आणि तुम्हाला म्हणायचं आहे की माझ्याकडनं फुल ना फुलाची पाकळी एखाद्या गरजूला मी दान करत आहे, असं आपण देवाला प्रार्थना करायची आहे. आता मग तुम्ही ज्याला दान करणार, मग त्या तुम्हाला मदत करणाऱ्या ताई असतील किंवा एखाद्या व्यक्ती अस ज्याला खूप गरज आहे अशी व्यक्ती, त्या दानाची गरज असणं महत्त्वाचं आहे. मग ते एखाद्याकडे भरपूर आहे तर दान दान करण्यात काही अर्थ नाही. मग काही काही लोकांना खूप थोडासा अहंकार असतो, मग अशा लोकांना काही तो गरजू आहे, ज्याला गरज आहे, ज्या व्यक्तीला दान करावं तो सगळं तांब्याचा कलश दान म्हणजे तांब्यातलं जे पण आहे धान्य ते दान करायचं, तांब्या दान करायचं नाही आहे. तुम्हाला जे काही धान्य आहे, जी काही दक्षिणा आहे ते आणि हळकुंड आहे ते तुम्हाला एखाद्या गरजूला दान करायचे. त्याच दिवशी केलं तरी चालेल, कारण गुढी आपण उतरल्यावर भरून ठेवायचं. सगळं जे धान्य आहे अगदी पाच मिनटं तुम्ही देवासमोर ठेवायचं आहे आणि मग तुम्हाला मदत करणाऱ्या ताई असतील त्यांना म्हणावं की तुम्ही हे घेऊन जा. अगदी त्या दिवशी नाहीच जमलं तर दुसऱ्या दिवशी केलं तरी चालेल. आता दुसऱ्या दिवशी स्वामी प्रकट दिन आहे, त्या दिवशी सुद्धा दानधर्म अतिशय महत्त्वाचा आहे किंवा केलं तर अतिशय उत्तम आहे.
पण ज्यांना गुढीपाडव्याच्या दिवशी हे करणे शक्य होत नाही तर त्यांनी आपल्या गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी जरी केलं तरी चांगलं आहे. तर हा झाला पहिला उपाय. अर्थात तांब्या दान करायचा नाही आहे, तर तुम्हाला त्या तांब्यातील फक्त जे आपण हळकून दक्षिणा ठेवणार आहे आणि धान्य ठेवणार आहे ते तुम्हाला एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घेऊन त्या गरजू व्यक्तीला तुम्ही दान करू शकता. दुसरं म्हणजे आपण कडीलिंबाचा पाला असतो, तर तो कडीलिंबाचा पाला खूप महत्त्वाचा असतो. या दिवशी कडीलिंबाच्या पालाचे आपल्याला विविध उपाय करायचे असतात. पहिला उपाय सांगते तर कडीलिंबाच्या पालाची आपल्याला खूप मोठी फांदी घेणार, म्हणजे आपण म्हणजे म्हणतो ना की गुढीला आपण पाच डहाळे बांधतो, त्या प्रकारे त्या फांदीची सगळी पूजा झाल्यानंतर ती फांदी काढायची. सर्वप्रथम कडीलिंबाचा पाला जेव्हा आपण गुढीला लावतो तेव्हा तो स्वच्छ धुतलेला असतो. नंतर धुवून झाल्यावर आपण जेव्हा ती गुढी खाली उभी करणार आहोत तेव्हा प्रत्येकाने थोडा थोडा एक एक कडीलिंबाचा पाला आपण खायचा असतो. हे झालं पहिलं. दुस दुसरं, या दिवशी धनधान्यामध्ये तो कडीलिंबाचा पाला आपण थोडा थोडा ठेवायचा आहे. हे जर सायंटिफिकली म्हणजे वैज्ञानिकदृष्ट्या बघायला गेलं तर कडीलिंबाचा पाला आपण जेव्हा धनधान्यामध्ये ठेवतो त्याला कीड लागत नाही. जर आध्यात्मिक विचार केला तर काही ब्रह्मदेवाच्या प्रजापती लहरी तर लिंबाच्या पाल्यामध्ये आकृष्ट झालेले असतात. आणि जेव्हा आपण लिंबाच्या पाल्याचा वापर आपण धनधान्यामध्ये करतो तेव्हा वर्षभर घरात धनधान्याची कमतरता भासत नाही. तुम्ही बघा, खूप पगार झालाय, सगळं चांगलं आहे, पण कधी कधी असं होतं गहू संपले, तांदूळ संपले, पीठ संपलं, तर अशा गोष्टी घडतात. तर खरं तर घरात अन्नधान्याचा साठा भरलेलाच असावा. आजकाल कसं झालंय की आपण काय करतो, वेळेवर आणतो, अगदी दोन दोन किलो पाच किलो आणतो आणि भरतो, तर कधी कधी ते खराब होतं. म्हणून याच्यासाठी खराब होऊ नये किंवा त्याची वाढ व्हावी म्हणून ते लिंबाचा पाला तुम्हाला त्यांच्या त्या क कडधान्यामध्ये, तुमच्या धान्यामध्ये, अगदी कडधान्य असो धान्य असो, त्याच्यामध्ये तुम्हाला थोडा थोडा ठेवायचा आहे. तिसरं काय करायचं आहे, लिंबाचा पाला एक एक पान घ्यायचं, एकवीस पानं घ्यायची, एकवीस पानं घ्यायची, त्याच्यामध्ये दोन चार रुपये जसं जमल तसं तुम्हाला एक दोन एक रुपये, दोन रुपयाचे नाणे, पाच रुपयाचे नाणे, दहा रुपयाचे नाणे, तुम्हाला जेवढे घरात चिल्लर राहील तेवढे ते एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवायचे आहे. तर एका हे झालं ठेवायचं आहे. तर ते आता ते तुम्हाला म्हणजे तुम्ही डब्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. ती प्लास्टिकची पिशवी आणि डब्बा तुम्हाला सरळ तुमच्या लॉकरमध्ये ठेवायचा आहे, तुमच्या घरातल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. असं म्हटलं जातं की आर्थिकदृष्ट्या जे कोणी गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय करेल तर त्याच्यातील जे काही आर्थिक संकट आहे किंवा घरात पैशांची चणचण आहे तर ती कमी होण्यास मदत होते, असं म्हणायला हरकत नाही. मागच्या वर्षी ज्यांनी हा उपाय केला असेल, कारण लिंबाच्या पाला लवकर खराब होतच नाही, मागच्या वर्षी ज्यांनी हा उपाय केला असेल त्यांनी तो पाला काढून घ्यावा आणि नंतर ते कॉईन तुम्ही नवीन पाल्यामध्ये ठेवू शकता. किंवा ज्यांना नवीन नव्याने करायचं असेल तर त्यांनी सुद्धा एकवीस पानं घ्या, त्याच्यामध्ये जेवढे जमेल तुम तेवढे तुम्हाला कॉईन चिल्लर जे आहे तुम्ही ते ठेवा आणि ते परत तुम्ही तिजोरीमध्ये ठेवा. वर्षभर ठेवायचे आहे. लिंबाचा पाला खराब होत नाही, तुम्ही वर्षभर ठेवलं आणि जर तुम्हाला वाटलं की खरंच खू खूपच खराब झाले आहेत तर किंवा तो तुम्ही काढून विसर्जित करू शकता, पण खराब शक्यतो होत नाहीत.
तर हा जो एक उपाय आहे जो वर्षातून तुम्हाला एकदाच करायचा आहे. जे काही उपाय सांगितले आहे आपली गुढीपाडव्याच्या दिवशी करायचे असतात. अर्थात मासिक धर्मसुद्धा म्हणजे मासिक धर्म विटाळ असेल तर तुम्हाला हे उपाय करता येणार नाहीत. पण एखाद्या स्त्रीला जर मासिक धर्म असेल तर नवऱ्याला सांगा, मुलाला सांगा, तर ते उपाय नक्कीच करतील. तर हे काही उपाय होते जे तुम्हाला फक्त आणि फक्त गुढीपाडव्याच्या दिवशी करायचे असतात. आता सेवा नवीन वर्षाच्या स्वागताची सेवा तर झालीच पाहिजे, तर ती होणारच, कारण ज्या महिलांचे एकवीस स्वामी चरित्र सारामृताचे पारायण चालू आहे तर त्यांची ती सेवा घडणारच आहे. ज्यांना दुर्गा सप्तशती पारायण करायचं असेल तर त्यांची पण ती सेवा घडणार आहे. आता बऱ्याच आता ज्यांना बिचाऱ्यांना काहीच करणं शक्य होत नाही त्यांच्यासाठी सांगते. सर्वप्रथम नवीन वर्ष आपलं मराठी नवीन वर्ष आपल्याला छान पद्धतीने आपण गुढीपाडवा उभी करून सुरुवात करणार आहे. तर खरेदी काय आणि का काहींना ज्या गोष्टी घेणार आहेत तर तुम्ही दिवसभरात घेऊ शकता. त्याचबरोबर दिवसभरात गुरूंची एक माळ तरी श्री स्वामी समर्थ मंत्राशी म्हणावे. तुम्ही सेवा करत असताना, घरात काम करत असताना विष्णू सहस्त्रनाम ऐकावं किंवा पठण करावं. आपण आपण एकच शिस्त लावायची. आपण जर घरात म्हणजे रोज उठल्यावर माझ्या घरात विष्णू सहस्र सहस्त्रनाम मी ऐकणार, नाहीतर माझं पठण तरी होणारच. मी ऐकणार तरी काम करत असताना आपण बघा कसं करतो, गाणी लावतो किंवा काहीतरी लावतो, त्याच्यापेक्षा विष्णू सहस्त्रनाम लावा आणि मग हनुमान चालीसा ला लावा. तुम्हाला सांगते हे वर्ष संपूर्ण मंगळाचं आहे, तर आपण हनुमान चालीसाचं पठण केलं तर जास्तीत जास्त तुम्हाला फायदा होईल. ज्यांना सा शनीची साडेसाती आता संपणार आहे, पण ज्यांना पण ती पण सुरू होणार आहे तर किंवा ज्यांना चालू आहे त्यांनी सुद्धा रोज हनुमान चालीसाचं पठण करणं, श्रवण करणं खूप फायद्याचं आहे. तर तुमच्या घरातही तुम्ही रोज हनुमान चालीसा, रामरक्षा, श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचं याचं तुम्हाला ऐकायचं आहे किंवा पठण केलं तरी चालेल. अगदी गुढीपाडव्याच्या दिवशी सुद्धा आता देवाची सेवाच करणार असेल किंवा नसेलही करणार तर त्या दिवशी एक माळ श्री गुरु श्री स्वामी समर्थ श्री नवार्णव मंत्र म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विचे या मंत्राचा आवर्जून जप करावा. त्याचबरोबर तुम्हाला विष्णू विष्णू जगाचे पालन करणारे भगवान विष्णूंची सेवा काय, व्यंकटेश स्तोत्र एकदा पठण करणं किंवा लक्ष्मी स्तोत्र, श्री सूक्त एकदा तरी पठण करणं दिवसभरात आवश्यक आहे. कधी तुम्ही सेवा करू शकता, जसं जमेल तसं तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर ज्या काही सेवा छोट्या मोठ्या तुम्हाला करता येतील, तुम्हाला मदत करणाऱ्या ताईंना मदत करायची असेल, गुरूंची असेल, कुलदेवांची असेल, कुलदेवीची असेल, मग तुम्ही विष्णू सहस्त्रनाम, श्री सूक्त आहे, विष्णू गायत्री मंत्र आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, नवार्णव मंत्र आहे, कुबेर मंत्र आहे, अगदी पाच वेळा अकरा वेळा तुम्ही जरी पठण केलं सगळ्यांच्या साक्षीने, सगळ्या देवांची कृपा आपल्यावर असावी म्हणून आपण ही सेवा करायची आहे. बघा हे नवीन मराठी वर्ष, मराठी नवीन वर्ष माझ्या कुटुंबाला आणि तुम्हा सगळ्यांना म्हणजे माझ्या स्वामी सग सगळ्या स्वामी भक्तांना खूप चांगलं जाऊ दे. नवीन वर्षाच्या आ आधीच मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते.
तर कधी कोणावर संकट येऊ नये, कोणावर त्रास त्रास होऊ नये, सगळ्यांचं आयुष्य भरभराटीचं जाऊ दे ही स्वामी महाराजांच्या चरणी विनंती करते. तर ह्या ज्या काही सेवा सांगितल्या आहे, जे काही उपाय सांगितले ते आवर्जून करा. उपाय वर्षातून एकदाच करायचे आहेत, हे करायला विसरू नका. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.